बाप्पा करायला. हा दाता दाता.
दादा. हॅलो फ्रेंड्स, Ganpati Bappa Morya. आम्ही चाललो आहोत गावी सानूचा पहिल्या गणपतीला.
मोरया.
सानू गणपती बाप्पा मोरया कर सर्वांना.
काव्याचे बाबा ब्लॉग, काव्याचे परीचे बाबा वाटतं ब्लॉग बनवता.
ये आमच्या सोबत आहे आतू, आजी आणि सानूची पणजी.
नाना नको दाखवू.
तर आपण आता आणि युके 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 वरून माऊ आहे आणि दुसरी एक माऊ आहे.
आणि दोन मावश्या पण व्हिडिओ कॉलवर. अरे आमचा पण घ्या ना ब्लॉग मध्ये कधीतरी.
आता आम्ही सर्व चाललो आहोत आमच्या गावी गणपती बाप्पाला.
मुझे परवडूच नाही.
आता आम्ही आलो आहोत, कुठे आलो आपण?
कर्नाळ्याच्या पुढे.
नागोठणे रोडवर. आणि आमची सानू झोपली आहे.
आंबिवली फाटा, आंबिवली फाटा,
आंबिवली फाटा. उठते, उठ उठ सानू, ब्लॉग चालू झालाय आपला. सर्वांचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, गणपतीचा ब्लॉग.
आंबिवली फाटा.
आणि मम्मी घेते आहे भाज्या. इथपर्यंत तर रस्ता एकदम सुंदर आहे, याच्या पुढे बघूया कसा आहे. आणि सानूची आतू पण आली आहे थेट बोरिवलीवरून खास गणपतीसाठी. आणि पणजी पण आहे आणि आई पण आहे. गावी जायचं इकडून पुढे आणि भरपूर कामं बाकी आहेत, त्याच्यामुळे आमची लेडीज गँग जरा टेन्शनमध्ये आहे. टेन्शनमध्ये आहे ना?
हम्म ती तिकडे मम्मी काय करते ते बघते मी. काय तिला
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मम्मीने शेंगा पण घेतल्या,
सानू, आपण कुठे चाललो आहोत?
खायला घेतल्या ना गाडीत.
आपण चाललो आहोत गावी गणपती बाप्पा मोरया करायला.
थांब थांब, अजून निघाली आहो. गर्दी बघ आता, सम- भेट समोर समजेल गर्दी.
चला, छोट्याशा हॉल्ट नंतर आपण निघूया गावाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही रात्री आलो आणि आज पहाटे सर्व आजपासून सर्व तयारी करायची अशी. गणपती बाप्पा आले आहेत बघा. सर्वांचे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि इथून मग उद्या सकाळी सर्वजण आपापले गणपती बाप्पा घेऊन जातील घरी. सकाळी शुभ मुहूर्तावर वाजत गाजत. छान वातावरण आहे, पाऊस पडतोय गावाला, मस्त पाऊस पडतोय.
तर मित्रांनो, आपली चालू आहे डेकोरेशन आणि आम्ही बघा कसला पसारा काढलाय. बेसिक काम झालंय, आता पुढचं काम चालू आहे आणि मला कोण मदत करत नाहीये. इकडे सर्व आपलं पारंपरिक डेकोरेशन झालंय. आता मखर मखर बनवायचं चालू आहे. मित्रांनो, वाजले आहेत रात्रीचे नऊ आणि आमची तयारी आहे अंतिम टप्प्यात. काय चालू आहे सानू?
सगळा बसवलेला रुमाल.
सानू ब्लॉग आहे, ब्लॉग. ब्लॉग मध्ये रडायचं नसतं.
चालू जय जय दाता कर, जय जय दाता कर, जय जय दाता, जय जय दाता, जय जय दाता, जय
नो क्राईंग. ये गुड
ही रशी नको ना बाबू.
जय गणपती बाप्पा
दाता
काय रे?
मोरया.
मोरया. ये very good.
Good morning मित्रांनो, दिवस उजाडलाय आणि गणपती बाप्पांचा आगमनाचा दिवस आलाय आणि आम्ही आलो थोडं पहाटे पहाटे गावाच्या बाहेर. रानभेंडीची फुलं आणि केळीची पानं आपल्याला शोधायची आहेत देवाच्या पूजेसाठी. गावी असलं गावी गणपती असलं की सर्व साहित्य मोस्टली निसर्गाशी अवलंबून असतं. त्याप्रमाणे केळीची पानं वापरली जातात, रानभेंडीची फुलाची सजावट असते, पिवळा फुलं असतात ती, अजून इतर फुलं असतात जास्वंद वगैरे. जास्तीत जास्त निसर्गाचा उपयोग हा गावच्या गणपतीमध्ये केला जातो. त्या अनुषंगाने आम्ही फुलं शोधासाठी रोज सकाळी जाण्याचा आमचा गणपतीच्या दिवशी रोज सकाळी जाण्याचा हा दिन दिनक्रम आहे. पप्पा आलेत बघा फुलं शोधून. भेटली? किती भेटली? बरीचशी फुलं भेटली आपल्याला. आपण जाऊया पुन्हा एकदा घरी. एस टी आली आहे, एस टी. सकाळची एस टी गावची सण सकाळी सहा वाजता सुटते.
केळीची पानं भेटलेत आपल्याला. तिकडे समोर बघा कसला मस्त धुकं पसरलंय सावित्रीच्या खाडी व्हॅलीमध्ये. मस्त धुकं पसरलं सर्वीकडे. भरपूर पानं आम्हाला भेटलेत आणि आता आपण जाऊया घरी. धुकं बघा काय धुकं फटकन आलं ना.
कटिंग करू ना घरी नंतर.
हो उघडा.
ही तुझी पूजा अर्चा अगोदर तुला नारळ वगैरे देते, श्रीफळ देते, मान्य करून घे. काहीतरी चुकलं म्हटलं क्षमा कर सगळ्यांना.
चला मग आपण चाललो आता गणपती आणायला. आमची सर्वांची तयारी झाली आहे पूर्ण. बाप्पांचा आगमनाची वेळ झाली आहे. आमची सानू पण तयार आहे. ये चलो चलो मोरया.
गणपती बाप्पा मोरया. चल इकडे.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. मी गणपती घेतो मी.
चला चला गणपती आणायला चला. ये चला चला गणपती आणायला. आता आम्ही चाललो आहोत आमच्या कुलदेवतेला नारळ ठेवण्यासाठी. कुलदेवतेला नारळ ठेवायचं, गावदेवीला नारळ ठेवायचं, विठू माऊलीला नारळ ठेवायचं, मग बाप्पाला घरी घेऊन जायचं ना सानू. सानू सानूचा पहिलाच गणपती आहे आमच्या. सानूची मम्मी, सानूची आतू. लवकर लवकर चला. आता आम्ही आलो आहोत आई जाखमाता च्या मंदिरामध्ये जाखमाता आईला नारळ ठेवायसाठी.
जय बाप्पा करून झाला.
हिला घे.
मोठ्याने वाजवतोय. जय जय दादा, जय जय दादा.
यंगस्टार गणेशोत्सव मंडळ ए वन.
प्राथमिक पूजा चालू आहे आमच्या बाप्पाची. आता आपण बाप्पाला घेऊन जाऊया. आजाव.
आई बोलवते, खाली जा खाली जा.
गणपती बाप्पा मंगल मोरया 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 मोरया.
या साईड मूर्ती श्री गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हात लाव, पाटाला हात लाव.
जड आहे ना?
पाटाचा वजन जास्त आहे आपल्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
मोरया.
अरे
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. बाप्पा आमच्या घरी आले आहेत. ये
मंगल मूर्ती
मस्त आहे.
ये
मोरया. चालू बोल. पाठ वजनदार आहे काय मग?
पाट वजनदार आहे आपला.
आपलं पाठ बदला ना मग.
जे आमच्या पूजेला आता सुरुवात होते आणि बाप्पाच्या
नाही नाही ते
यंदाच्या पूजेची मानकरी आहे सानू. ये सानू, जय बाप्पा कर. जय बाप्पा. हा दाता
तब्येत पाणी घेतला. देवा तुझा विसरून व्हावा तुझे गुणगान संपदा सांगतो पण तुका म्हणे गर्भाचे सुखे गावाचे देवाच्या कोणता गजानन बंधुताच्या ओम शांती शांती शांती. वर्षाप्रमाणे तुषारच्या स्थापना मला सर्वांना स्वर्ग शांती समाधान पैसा पैसा मिळते सगळ्यांकडे कृपा संकल्प संकल्प संधी. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती.
मोरया मोरया.
अजून टाकू.
गणपती बाप्पा बायकडे मंगळमूर्ती
मोरया. मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित करा.
गणपती बाप्पांची पूजा झाली आहे आणि नैवेद्य देखील गणपती बाप्पांना आपण अर्पण केला आहे. छानसा नैवेद्य आहे.
बाळ तू घाल पोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी, वक्र अरे पहिलं नमन माझ, पहिलं नमन असं पहिलं नमन माझ, पहिलं नमन. कृष्णा कृष्ण मस्कर पाहू नको, माझी घागर गेली फुटो.
आणि केलीत झाले फोटो, केलीत झाले फोटो, आणि केलीत झाले फोटो, केलीत झाले फोटो, माझी घागर गेली फोटो, माझी घागर गेली फोटो.
मित्रांनो, रात्रीचे वाजले आहेत दोन आणि आमचा नाच मंडळ आले आहे बाप्पाच्या जवळ नाचायला. सर्वजण उठलेत. <laughs> बाप्पाचं जागरण आहे. प्रत्येक घरात जाऊन नाच होतो. फोक डान्स, जाखडी नृत्य करतात ढोलाच्या तालावर. थोड्याच वेळात आपल्याकडे येतील. आपला नंबर नेक्स्ट आहे.
अरे मालने पेरीला मला भरारा, मालने पेरीला मला भरारा, मालने पेरीला मला भरारा, मालने पेरीला मला भरारा. कोकण्या भोवती कोला फिरू लागला, कोकणा भोवती कोला फिरू लागला,